श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळींनो, आज आपण आहे ना विदर्भातला ठेचा कसा करायचा हे दाखवते तुम्हाला रेसिपीवर का. हो का, ही आहे ना पोपटी कलरची ना मिरची घेतली आपण. ही पोपटी कलरची मिरची, ही कोथिंबीर घेतली, ही टॅमॅटो घेतले, लसूण आणि हो का हे खड्याचं मीठ घेतले. आता आपण काय करणार आहे आपण काय करणार आहे विदर्भातला ना आपल्याला विदर्भातला ना आपल्याला आहे ना ठेचा करायचा आहे. हो का, आता ठेचा मी आहे ना मिरच्या ना थोड्या तव्यावर ना परतून घेते. आता तव्यावर सगळ्या मिरच्या थोड्या भाजून घ्यायच्या. गॅस मोठा करते आता मी ना तव्यावर मिरच्या भाजून घेते. बघा तुम्हाला दाखवते. इतका छान लागतो ना तिकडचा ठेचा. आम्ही तिकडे विदर्भात गेलतोच ना, आम्ही विदर्भात गेलतो तेव्हा ठेचा खाल्ला, इतका भारी लागला ना, इतका चविष्ट की विचारूच नका. म्हणून म्हणले चला आता आपण बी ना विदर्भातला ठेचा तयार करू काय. म्हणून हो का आता तव्यावर ना पोपटी कलरची मोठी मिरची आणली आपण काय. आता ती मिरची आणली तर मिरची ना भाजून घेते चांगली. चांगली मिरची अशी भाजून घ्यायची.
ठेशा ठेशामध्ये ना लय प्रकार आहे. काय आता ठेशाला आहे ना खरडा पण म्हणतात, खरडा खरडा म्हणतात, विदर्भातला ठेसा, काय आपल्या पुणे जिल्ह्यातला ठेसा. विदर्भात जास्त अशीच मिरची वापरतात प्रत्येक भाज्याला, ह्याला त्याला, कोणत्याही कार्यक्रमाला ना हीच मिरची वापरतात विदर्भातली. काय अशी अशी मिरची असते. काय ही ही मिरची ना कमी तिखटाची असते. आपल्या इकडची मिरची लवंगी मिरची लई तिखट असते ना. मी आता अशा प्रकारे मिरच्या भाजून घेते बघा, तुम्हाला दाखवते आता.